जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरातील वेश्या व्यवसाय बंद करण्याची मागणी. संगमनेर शहरातील मेन रोड परिसरात सुरू असलेला वेश्या व्यवसाय बंद करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी या परिसरातील व्यापाऱ्यांनी केली आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, शहरातील मेन रोड परिसरामध्ये एक महिला मंदिराच्या नावाखाली अनधिकृत वेश्या व्यवसाय करत आहे. व्यापाऱ्यांनी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला असता सदर महिला खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देते. ही महिला बाहेर गावातील महिलांना सोबत घेऊन वेश्या व्यवसाय चालवत आहे. त्यामुळे पोलिसांनी कठोर भूमिका घेऊन सदर महिलेवर कारवाई करावी, अशी मागणी व्यापाऱ्यांनी या निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनावर ज्ञानेश्वर करपे, सागर गाडे, सूरज गाडे, प्रकाश वालझाडे, संतोष वडनेरे, संदीप सोनवणे, योगेश बारड, संजय कोकणे आदींच्या सह्या आहेत. सलीम सैक्स प्रतिनिधी हुसैन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.